सिल्लोड आगारातील बस चालक काळे व वाहक अमोल गोसावी हे रविवारी सकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान सिल्लोड नाशिक ही बस घेऊन सिल्लोडहून नाशिककडे निघाले होते. पुढे असा थरार घडेल याची पुसटशी कल्पनाही त्यांना नव्हती. चौका घाटाच्या पुढे सावंगी टोल नाक्याजवळ साडेनऊ वाजता चालक काळे यांची अचानक तब्येत बिघडली. त्यांच्या छातीत दुखायला लागलं. त्यांना चक्कर येताच त्यांनी वाहक गोसावी यांना बस कंट्रोल करा असं म्हणत स्टिअरिंगवर मान टाकली. बेशुद्ध अवस्थेत पडले आणि बाधीची ही स्थिती वाहक गोसावी यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ चालकाच्या केबिनमध्ये धाव घेतली. चालक काळे यांच्या पायाखाली असलेल्या ब्रेकवर त्यांनी हातानं दाब देऊन धावती बस नियंत्रित करून थांबवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या दरम्यान गोंधळ उडून सर्व प्रवाशांचा श्वास रोखला गेला होता. बसमध्ये आरडाओरड सुरू होती. मात्र बस सही सलामत थांबल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. बस थांबल्यानंतर पाठीमागून एक डॉक्टर पत्नी व छोट्या मुलासह मोटरसायकलवरून जात असताना तिथं आले. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून डॉक्टरनी चालक काळे यांची तपासणी केली. त्यांनी लगेच त्यांना दवाखान्यात घ्यावं लागेल असं सांगितले. दरम्यान एका कारमधील व्यक्तींनी त्यांच्या कारमध्ये बसवा असं सांगितलं, तेव्हा सदर डॉक्टर आपल्या फॅमिलीला तिथंच रस्त्यावर थांबून चालक काळे यांच्यासोबत रुग्णालयात रवाना झाले. काळे यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.